शेतकरी मित्रांनो, लव्हाळा संपवा कायमचा. मग नेमकी ह्या लव्हाळ्यावर उपाययोजना आहेत तरी कशा? तर ह्या व्हिडिओमध्ये लव्हाळा संपूर्णपणे नष्ट करण्यासाठी दोन महत्वाच्या निवडक फवारण्या आहेत ना, त्यांची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पिकं आहेत, 12ही महिने पिकं असतात. पण ह्या पिकांमध्ये आपली पिकं पेरणी लागवड केल्यानंतर ही पिकं जोमदार जबरदस्त वाढायच्या आधीच ही लव्हाळा मुंडकं बाहेर काढत असतो, परिणामी आपल्या उत्पादनामध्ये घट दिसते. तर काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पूर्ण शेत मोकळं आहे, पण ह्या लव्हाळ्यानेच थापच्या थाप भरलेलं आहे. मग कशा पद्धतीने नियोजन करावं जेणेकरून पुढील पीक घेतल्यानंतर हा लव्हाळा अतिशय कमी प्रमाणात असेल? तर ह्या ज्या काही तुम्हाला दोन महत्वाच्या फवारण्या सांगतोय, तर अतिशय महत्वाच्या फवारण्या आहेत. ही जी काय मी तुम्हाला लव्हाळा 100% नष्ट करण्यासाठी फवारणी सांगतोय, तर एक फवारणी आपण केल्यानंतर 40 ते 45 दिवस वावरात काहीच करता येणार नाही. दुसरी फवारणी केल्यानंतर मिनिमम 15 दिवसांनी आपण आपली शेत जमीन वावर तयार करू शकतो, पुढील पीक घेऊ शकतो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही तणनाशक सांगितलेली आहे ना, अतिशय खूप महत्वाची आणि जबरदस्त आहे. तुम्हाला लव्हाळा गाठीसह नष्ट करायचा आहे, 15 दिवसांमध्ये वावर तयार करायचा आहे, तर तुम्ही सुमिनारो प्रतिपंपासाठी 150 ते 200 मिली तर यामध्ये घेऊ शकताय. सुमी मॅक्स प्रतिपंपासाठी 10 मिली याप्रमाणे घेऊ शकता. आणि ही दाट फवारणी तुमच्या मोकळ्या रानामध्ये ह्या लव्हाळ्यावर 100% फवारणी करू शकता. आणि ही दोन वेळा जर फवारणी करत असाल, निश्चित स्वरूपात तुमच्या शेतातील लव्हाळा संपूर्ण गाठीसह नष्ट झालेला दिसून येणार आहे. आता लव्हाळा संपूर्ण नष्ट करण्यासाठी दुसरी महत्वाची फवारणी सांगतोय, तर ही फवारणी भरपूर शेतकऱ्यांना माहित असेल. तर आपल्याला घ्यायचंय सॅम्प्रा प्रति एकरसाठी 36 ग्रॅम आणि प्रति पंपासाठी 3.6 ग्रॅम. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, तुम्ही सॅम्प्रा उभ्या पिकात मारू शकता, मकेत मारू शकता आणि ऊसात मारू शकता. पण उभ्या पिकामध्ये मारत असताना तुमची भाजीपाला, वेलवर्गीय तरकारी पिकं असेल यामध्येच आपल्याला याची फवारणी करायची. पण मोकळ्या शेतामध्ये याची दाट फवारणी करायची आणि उभ्या पिकामध्ये घेत असताना मात्र आपल्या बॅटरी पंप असेल तर त्याला पुढे नोझल असेल तर याला टोपी बसवायची आणि खालच्या खालीच ह्या चालायची जी जागा आहे, दोन ओळींमधील अंतर, बेडमधील अंतर, यामध्येच फवारणी करायची, पिकावर अजिबात उडून द्यायचं नाही. ही फवारणी आपल्याला 15 दिवसातून 2 वेळा करणं गरजेचं आहे, तरच आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. ही महत्वाची गोष्ट आहे, अर्धवट माहिती घेऊ नका. आज बरोबर शेतकरी मित्रांनो, शेतामधील लव्हाळा संपूर्ण गाठीसह नष्ट करण्यासाठी अजून एक तिसरी महत्वाची फवारणी सांगतोय. मीरा 71 एक पुडी प्रतिपंपासाठी 50 रुपयापासून 90 रुपयाला मिळते, ही घ्या. यामध्ये गोल हे तणनाशक घ्यायचे. आता मिरा 71ची एक पुडी गोल प्रति पंपासाठी आपल्याला जवळपास 20 मिली याप्रमाणे घ्यायचे. तुमचं शेत मोकळं असलं तरी चालेल, उभं पीक असलं तरी चालेल, पण मोकळ्या शेतामध्ये याची दाट फवारणी करायची आणि उभ्या पिकामध्ये घेत असताना मात्र आपल्या बॅटरी पंप असेल तर त्याला पुढं नोझल असेल तर याला टोपी बसवायची आणि खालच्या खालीच ह्या चालायची जी जागा आहे, दोन ओळींमधील अंतर, बेडमधील अंतर, यामध्येच फवारणी करायची, पिकावर अजिबात उडून द्यायचं नाही. मोकळ्या वावरामध्ये फवारणी करते वेळी दाट फवारणी करायची. मी म्हणतो जिथं आपले 10 टाक्या होत असेल तर तिथं 20 टाक्या करा, म्हणजे 36 36 ग्रॅम आणा, आधी 10 टाक्या मारा, परत लगेच 10 टाक्या मारा आणि 15 दिवसातून एकदा परत याची फवारणी करा. थोडे पैसे जाऊ द्या, पण तुम्हाला जर लव्हाळा गाठी सकट नष्ट करायचा असेल अशा पद्धतीनेच नियोजन करायचं आहे. भरपूर शेतकरी म्हणतील की आम्ही सॅम्प्राई फवारलं, मिरा 71 फवारले तरी जात नाही, पण तुम्ही फक्त एकदाच फवारणी करता, परत फवारणी करत नाही. काय होतं की पहिल्यांदा फवारणी केल्यानंतर मिनिमम 8 दिवसामध्ये हा लव्हाळा पिवळा पडलेला दिसतो, याने मान टाकलेली दिसते आणि आपल्याला वाटतं हा जळून गेलेला आहे, रिझल्ट आलेला आहे. पण आपल्याला परत डबल एकदा फवारणी करायची आणि हा मुळासकट गाठी सकट नष्ट करून टाकायचा आहे. आता शेतकरी मित्रांनो, मी ह्या तुम्हाला दोन निवडक फवारण्या सांगितलेल्या आहे, परत एकदा सांगतो कशा पद्धतीने फवारायचे, कारण अर्धवट माहिती घेतात काही शेतकरी आणि त्यांचंही नुकसान होऊ शकतं. तुमच्या शेतामध्ये सध्याच्या टायमाला भाजीपाला, वेलवर्गीय तरकारी, कोणती पिकं मल्चिंगवर, ड्रिपवर, बेडवर केली असेल, यामध्ये चालायची जी जागा आहे ना, याच्यामध्ये आपल्याला बॅटरी पंपाचा नोझल पुढं टोपी बसवायची आणि खालच्या खाली फवारायचे. आणि जर तुमचं मोकळं वावर असेल तर बिंदास्त एकरी 10 टाक्या फवारा, मी म्हणतो 20 टाक्या फवारा, दाट फवारा, पण हा लव्हाळा गाठीसह नष्ट करा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मी ह्या तुम्हाला ज्या फवारण्या सांगितल्या अतिशय तंतोतंत काळजीपूर्वक ऐका आणि करा. पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही सॅम्प्रा जर फवारणी करत असाल तर मिनिमम तुम्हाला 40 ते 45 दिवस कोणतंही पीक घेता येणार नाही, याची काळजी अवश्य घ्या, तर सॅम्प्रा फवारा. अन्यथा मी तुम्हाला मिरा 71 आणि यामध्ये गोल सांगितलेले हे जर फवारणी करत असाल 15 दिवसानंतर तुम्ही कोणतंही पीक करू शकता. पण सांगितलेल्या फवारण्या वेळच्या वेळी फॉलो करत असाल तरच तुम्हाला या गोष्टींचा फायदा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, शेतामधील लव्हाळा कायमस्वरूपी बंदोबस्त करायचा कसा करणार, तर मी सांगितले जबरदस्त महत्वाची तणनाशक आहे, यांचं प्रमाण देखील तुम्हाला खाली आलेलंच असेल, हे घ्या आणि यांची दाट फवारणी करा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.